मित्रांनो, एकोणीसाव्या शतकामध्ये भारत अनेक सामाजिक आणि धार्मिक बंधनांनी जखडलेला होता. जातीभेद, अंधश्रद्धा, स्त्रियांवरील अन्याय आणि धर्मातील ढोंगीपणा ह्या समाजामध्ये घट्ट रुजला होता. पण या काळामध्ये काही दूरदृष्टी असलेले सुधारक पुढे आले आणि त्यांनी समाजाला दिली नव्या विचारांची दिशा. अशाच एका चळवळीचा पाया रचला गेला, मानव धर्म सभा. आज आपण जाणून घेणार आहोत या सभेचा इतिहास, कार्य आणि तिचे भारतीय समाजावर झालेले परिणाम. मानव धर्म सभा ही भारतातील सामाजिक व धार्मिक सुधारणा करणाऱ्या पहिल्या संघटनेपैकी एक होती. या सभेची स्थापना अठराशे चव्वेचाळीस साली दादोबा पांडुरंग व दुर्गादास मंचाराम यांनी पुढाकार घेऊन केली. सभेचे प्रमुख उद्दिष्ट होते अंधश्रद्धा, जातीभेद, रूढी आणि परंपरेच्या विळख्यात अडकलेल्या समाजाला शुद्ध विचारांची आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाची जाणीव करून देणे. मानव धर्मसभेची स्थापना बावीस जून अठराशे चव्वेचाळीस रोजी सुरत या ठिकाणी झाली. मानव धर्मसभेची उद्दिष्टे त्यामध्ये धार्मिक अंधश्रद्धा, ढोंगीपणाचा निषेध करणे, जातीपातीच्या भेदभावावर आघात करणे, स्त्री पुरुष समानतेचा प्रचार करणे, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण यासारख्या सामाजिक सुधारणा घडवून आणणे, सर्व धर्मामध्ये समानता आणि सहिष्णुता राखणे. या सभेच्या कार्यपद्धतीचा विचार करता या सभेच्या माध्यमातून व्याख्याने आयोजित केली जात असत. धर्म, समाज आणि सुधारणा यावर व्यासपीठावर खुल्या चर्चा होत असत. सुधारकांनी धार्मिक ग्रंथाच्या विवेचनात्मक अभ्यास करून समाजापुढे सत्य मांडण्यास सुरुवात केली. मानव धर्म सभेचा मुख्य उद्देश सत्य आणि नैतिकतेवर आधारित खऱ्या धर्माच्या सकारात्मक बाजूवर प्रकाश टाकणे हा होता. संस्थेने एकेश्वरवादाची संकल्पना स्वीकारली. संस्था दर रविवारी सार्वजनिक सभा आयोजित करत आणि त्यामध्ये वक्ते जातीयता सोडण्यास, विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्यास आणि मूर्तिपूजेची प्रथा बंद करण्यासाठी उद्बोधन करत. परंतु अठराशे सेहेचाळीसला दादोबांची मुंबईला तर अठराशे बावन्नला दुर्गादासांची राजकोटला बदली झाल्याने मानव धर्मसभेचे कार्य थंडावले.
मानव धर्मसभा ही ब्राह्मो समाज आणि प्रार्थना समाज यासारख्या नंतरच्या सुधारणा चळवळींसाठी प्रेरणा ठरली. मानव धर्मसभेने भारतीय समाजामध्ये विवेकनिष्ठा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाची बीजे रोवली. परंतु अठराशे पन्नासच्या दशकामध्ये ही सभा अल्पावधीतच बंद पडली. परंतु तिच्या विचारांची आणि उद्दिष्टांची झळाळी पुढे अनेक सुधारक चळवळीमध्ये आपल्याला दिसून येते. मानव धर्मसभा ही भारतात धर्म आणि समाज यांच्या संदर्भामध्ये विचारमंथन करणारी अत्यंत महत्त्वाची चळवळ होती. तिच्या कार्यातून सामाजिक सुधारणांचा पाया रचला गेला आणि आधुनिक भारताची निर्मिती या प्रक्रियेला दिशा मिळाली.